नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतीचा गोडवा यूट्यूब चॅनलमध्ये मी पांडुरंग बाबर आपलं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे तीस मे दोन हजार चोवीस. गेल्या वर्षी या दिवसात आपण उडीद लागवड केला होता, ते पण टोकन यंत्राच्या साह्यानं. त्यावेळेस आपण काय केलं होतं, बियातलं अंतर आहे ते सहा इंच ठेवलं होतं आणि एका ठिकाणी चार ते पाच बिया पडल्या होत्या, जेणेकरून या टोकन यंत्रात लहान बिया असल्यामुळे एखादा बे बिया जास्त पडतो. परंतु त्याला सेटिंग करून आपण काय केलं, तीन ते चार बिया पडल्या, काही ठिकाणी विरळणी केली. हे टोकन यंत्राचं कारण म्हणजे मजूर परवडत नाही सध्या, त्याच्यामुळं आपण काय केलं तर टोकन यंत्राच्या साह्यानं याचा उडीद लागवड केली होती. आता गेल्या वर्षी काय केलं होतं, उडीद लागवड करत असताना पाच फुटाची ऊसाची सरी सोडली होती आपण. ऊसाची सरी सोडल्यामुळं काय झालं, आपल्याला अंतर किती ठेवावं याचा संभ्रम निर्माण झाला. पण त्यामध्ये आपण काय केलं, हे ड्रीपवरती एक लाईन, बेडवरती अगदी टॉपला एक लाईन आणि दोन्ही बाजूनी पाट पाण्याने भिजवता येईल अशा दोन्ही बाजूनी दोन लाईन, असे म्हणजे एका बेडला तीन लाईन आपण उडीद पेरला होता. बियातलं अंतर सहा इंच ठेवलं होतं. पण आता ह्या वर्षी काय करणार आहोत, बिया बियातलं अंतर नऊ इंच करणार आहोत. नऊ इंच करून त्यामध्ये आपण बियाणे एका ठिकाणी तीन पडो चार पडो, कारण हे टोकन यंत्राच्या साह्यानं बियाणं कमी जास्त पडू शकतं आणि बियातलं अंतर हे सहा इंच फिक्स राहते. एखादा बियाणं कमी जास्त झाला तर जास्त फरक पडत नाही. परंतु आता ह्या वर्षी करताना काय करणार आहे, जे साईडला लाईन आपण पेरल्या होत्या त्या पावसाच्या जास्त पाण्यामुळे पिवळ्या पडण्याची शक्यता जास्त होती. मग हे निदर्शनास आल्यावर आता या वर्षी आपण काय करणार आहोत, टॉपवरती एक लाईन आणि हा जे घसारीला आपण पेरलेला आहे ते वरती पेरणार आहे दोन्ही साईडनं, म्हणजे पूर्ण ज्या लाईन बसवणार आहेत त्या बेडवरती. आता पाठीमागं तुम्ही बघता टोकन यंत्राच्या साह्यानं टोकन करायला चालू आहे. आता दोन मशीन आहेत एकत्र जोडल्या तर काय होतं, बेड थोडा कमी जास्त असल्यावर थोडं साईडला जाण्याची शक्यता आहे, म्हणून ह्या दोन मशीन आपण सेपरेट सेपरेट करून सध्या टोकन करतोय. टोकन करत असताना आता नऊ इंच बियातलं अंतर ठेवलेलं आहे. हे नऊ इंच काय केलं तर गेल्या वर्षी सहा इंच जरा बियाण्यातलं अंतर कमी वाटलं, तसं तर एकरी साडेचार ते पाच किलो बियाणं उडदाचं पडलं पाहिजे. आता हे उडीद पीक आहे ते फक्त अडीच महिन्याचं पीक आहे, म्हणजे कमी कालावधीचं पीक आहे, त्याला वाढीसाठी सूर्यप्रकाशसुद्धा मिळणं गरजेचं आहे आणि हवा खेळती राहिली तर रोगराई जास्त पडणार नाही. आता त्यामध्ये वापर करत असताना आपण काय केलं, बेडवरती करण्याचं कारण म्हणजे पाट जे काही पाट सोडलेलं आहेत, पावसाचं पाणी जास्त झाल्यानंतर वाहून निचरा होणार आहे, त्यामुळं बेडवरती कायम वापसा कंडिशन राहील आणि पिकाला निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या सहकार्यातून आज आपण एक लाख सबस्क्रायबर पूर्ण केलेलं आहेत. असंच सहकार्य पुढं राहू द्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ, टोकन यंत्राचे जोडणीचे व्हिडिओ असतील, काही सेटिंगचे व्हिडिओ असतील तर आपल्या चॅनलवरती पूर्ण आहेत. आणि टोकन यंत्राचा डेमो पाहण्यासाठी निश्चित तुम्ही आमचा पत्ता लिहून घ्या. बठाण गावाचं नाव आहे, तालुका मंगळवेढा आहे, जिल्हा सोलापूर आहे. गेल्या वर्षी आपण उडीद केला होता, एकरी सरासरी आठ ते साडेआठ क्विंटल उतारा पडलेला आहे आणि हे उतार आहे निसर्गावरती पण बरंच अवलंबून आहे. पाऊस काळ असेल, व्हरायटी असेल, हंगाम असेल, पेरणीचा योग्य काळ असेल आणि निय नियोजन असेल, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. गेल्या वर्षी आपलं पहिला सीझन होता, पहिल्यांदाच आपण आपल्या शेतात उडीद केला होता. बऱ्यापैकी रिझल्ट आलेला आहे. एकरी ते सत्तर ते बहात्तर हजार रुपये आपल्याला उत्पन्न झालं. त्यातून खर्च वजा जाता साठ एक हजार रुपये आपल्याला निव्वळ प्रॉफिट राहिलेला आहे. हे तुम्हाला नि पाठीमागच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळालं असेल. आता हा व्हिडिओ टोकन करत असताना केलेला आहे. आज तीस मे आहे. आता पाणी दिलेलं आहे काय प्लॉटला, काय प्लॉटला सध्या टोकन चालू आहे. जसं टोकन होईल तसं पाठीमागं आपण पाणी द्यायला सुरुवात आहे. याचं नंतरचं व्हिडिओ नक्कीच उगवण कशी झाली आणि त्याचं नियोजन व्यवस्थापन कसं आहे हे नक्कीच आपण दाखवून देऊ. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे टोकन यंत्र असतील, पेरणी यंत्र घेताय तर निश्चित तुम्ही चौकशी करून घ्या, जेणेकरून फसवणूक व्हायला नको आहे. ज्या मशीनचे पार्ट उपलब्ध आहेत अशाच तुम्ही विक्रेत्याकडून, डीलर असतील यांच्याकडून टोकन यंत्र घेत चला. कारण काय, जर टोकन यंत्र आपण घेतलं तर ते दुरुस्त होणं हे पण गरजेचं आहे. आणि ज्या शेतकरी मित्रांनी पाठीमागे चार ते पाच वर्षाखाली मशीन आपल्याकडून घेतलं त्यांनी पेरणीच्या अगोदर पंधरा दिवस त्या दुरुस्त करणं, त्याची रिपेरिंग करणं, टेस्टिंग करून ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून पेरणीच्या वेळेस आपली धावपळ होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण इथंच थांबणार आहोत आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.